नमस्कार. आज दिवाणमान तलावावरती शेवटच्या दिवसाचं गणपती विसर्जन चालू आहे आणि आमच्यासोबत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे वसई तालुका प्रमुख श्री राजाराम बाबर हे आपल्यासोबत आहेत. हे या आत्तापर्यंत महानगरपालिकेने कशी व्यवस्था केली आणि ह्या दिवाणमान विभागात विसर्जनाचा कार्यक्रम कसा झाला ह्याबाबत ते थोडक्यात आपल्याला सांगतील. सर नमस्कार. सर, तुम्ही काय सांगाल?
आज आपण पाहिलं, आज अनंत चतुर्थी आहे. अनंत चतुर्थी आज आहे. आज 11 दिवसाच्या गणपतीचं आज विसर्जन आहे. आज शेवटचा दिवस आहे 11 दिवसाच्या गणपतीचा. आपण पाहिलं, संपूर्ण महाराष्ट्रभर महाराष्ट्र प्रदूषण कंट्रोल बोर्डाने पर्यावरणासाठी की सर्व ठिकाणी कृत्रिम तलाव करा, पर्यावरणाचा समतोल साधावा, त्या अनुषंगाने वसई विरार शहर महानगरपालिकेने चांगल्या प्रकारे संपूर्ण वसई तालुक्या शहरात पूर्ण महापालिका क्षेत्रामध्ये सर्व ठिकाणी विविध ठिकाणी कृत्रिम तलाव केले, जेणेकरून पर्यावरण व्यवस्थित राहावं. त्याकरता खास करून वसई विरार शहर महापालिकेचा मी खास करून मनापासून कौतुक करतो. कारण आपण ह्या आधीसुद्धा गणपती आम्ही पाहत होतो, पण ह्या वेळेला सर्वात चांगल्या पद्धतीने पर्यावरण चांगलं राहावं त्या अनुषंगाने कृत्रिम तलाव केलेले आहेत. आणि आज गणपतीचे आज लास्ट दिवस असल्या कारणामुळे 11 दिवसाचे गणपती आज वसई विरार शहर महापालिकेमध्ये 11 दिवसाचे गणपती जे आहेत त्यांचं आज विसर्जन होत आहे. आणि पुन्हा एकदा सर्व येथील असलेले सर्व वसई विरार शहर महानगरपालिका कर्मचाऱ्यांचं मी मनापासून आभार मानतो. त्यांनी चांगल्या प्रकारे सोय केली, त्याबद्दल धन्यवाद.
तुम्ही अजून आता येणाऱ्या पुढच्या वर्षी देखील लोकांनी कृत्रिम तलावाकडे वळावं आणि काही लोकांची अजून मनामध्ये अशी धारणा आहे की आपल्या मूर्तीचं, आपले जे गणपती बाप्पा बसवलेले आहेत त्यांची मूर्ती आपण तलावातच विसर्जन करावी असं लोकांचं एक म्हणणं असते. त्याबद्दल लोकांना अजून तुम्ही काय सल्ला द्याल?
मी लोकांना एवढं सांगेल, एन्व्हायरमेंटच्या हिशोबाने पुढच्या पिढीसाठी, जी येणारी पुढची पिढी आहे त्यांच्यासाठी तर आपल्यासाठी आत्तापासूनच आपल्याला सावधानी बाळगायला लागणार आहे. त्याकरता जसं आपण पाहिलं की जसं पाऊस कधी नाही पडला, गरमी टेम्परेचर वातावरण पृथ्वीवरचं बदलत चाललेलं आहे. त्याकरता सर्वात प्रथम लोकांनी पुढच्या पिढीसाठी कसं आपण करू त्याकरता आपण सर्वात जास्त कृत्रिम तलावाकडेच लक्ष द्यावं. ह्यात असं काही नाही आहे. चांगल्या प्रकारे मूर्तीची तिथे चांगल्या प्रकारे तिथे विसर्जन होतं आणि जे मोठ्या मूर्ती आहेत त्या मोठ्या मूर्ती आहेत त्या मोठ्या मूर्तीने समुद्रावर जाऊन चांगल्या प्रकारे त्यांनी विसर्जन करावं. यापुढे चांगल्या प्रकारे आम्ही स्वतः आमच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचे पक्षाचे आम्ही असल्या कारणामुळे आम्ही लोकांचे 365 दिवस, कारण आमच्या 80% सामाजिक कारण आहे, त्याप्रमाणे आम्ही लोकांची आजपर्यंत सेवा करतच आहोत आणि यापुढे आम्ही करणार आहोत. आणि यापुढेही वसई विरार शहर महानगरपालिका चांगल्या प्रकारे लोकांना सेवा द्यावी. धन्यवाद.
तर आता आपण ऐकलं राजाराम बाबर साहेबांचं म्हणणं आहे की निसर्गाचा समतोल ठेवायचा असेल, निसर्ग आपल्या पुढच्या पिढीपर्यंत आपल्याला चांगला शाबूत ठेवायचा असेल तर आपल्याला महानगरपालिकेने आणि शासनाने दिलेल्या पर्यायानुसारच चालावं पाहिजे. आणि शासनाने सांगितलेलं आहे की गणपती मूर्तीचं विसर्जन हे कृत्रिम तलावात करून तलावाचा नाश करू नये. वसई लाईव्ह न्यूजसाठी दिलीप डाबरेसह छोटू आनंद, धनंजय ठाकूर, नमस्कार.